नमस्कार आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो ठळक बातम्या आजचा अलौकिक क्षण पुढची हजारो वर्ष लोकमानसात जिवंत राहील अयोध्येत बाळ राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन अयोध्येतल्या सोहळ्यानिमित्त सर्वत्र उत्साह शोभायात्रा कलश यात्रा महाआरतीसह आतिषबाजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारांचं वितरण आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनानी विधिज्ञ भगवानराव देशपांडे यांचं वृद्धापकाळानं निधन आता सविस्तर बातम्या आजचा अलौकिक क्षण पुढचे हजारो वर्ष लोकमानसात जिवंत राहील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे अयोध्येत श्रीराम जन्मभूमी स्थळी उभारलेल्या मंदिरात बाळरामाच्या मूर्तीशी आज विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली पंतप्रधान या सोहळ्यात संपूर्ण देशाच्या वतीनं सहभागी झाले त्यानंतर ते बोलत होते हा क्षण अनुभवणं आणि या क्षणाचे साक्षीदार होणं ही आमच्यासाठी प्रभू रामचंद्राची कृपा असल्याची भावना पंतप्रधानांनी व्यक्त केली राममूर्तीच्या या प्रतिष्ठापना सोहळ्यात उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यावेळी मंदिराच्या गाभाऱ्यात उपस्थित होते या सोहळ्यानंतर पंतप्रधानांनी देशभरातून उपस्थित हजारो संत महंतांना अभिवादन केलं मंदिर उभारण्यात महत्त्वाचं योगदान असलेल्या श्रमिकांचा पंतप्रधानांनी पुष्पवर्षाव करून सन्मान केला अयोध्येच्या या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे इथं ऐतिहासिक श्री कोपिनेश्वर मंदिरात श्री प्रभुरामाची आरती केली मंदिरात अयोध्येतल्या थेट प्रक्षेपणासाठी स्क्रीन लावण्यात आली होती मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह खासदार श्रीकांत शिंदे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे आदी मान्यवरांनी या थेट प्रक्षेपणाचा लाभ घेतला प्रभू राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत अयोध्येत बाळरामाची प्रतिष्ठापना ही भारताच्या नव्या अस्मिता पर्वाची सुरुवात असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे आज नागपूर इथं राम मंदिरात झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते कारसेवक म्हणून फडणवीस यांचा श्रीराम जन्मभूमी ट्रस्टतर्फे यावेळी सत्कार करण्यात आला बंजारा समाजाच्या महिलांनी पारंपरिक नृत्य करून आनंद व्यक्त केला नाशिक इथल्याही काळाराम मंदिरात ढोल ताशांचा गजर शंखध्वनी आणि घंटानादात राम जयघोष निदादला मंदिरासह संपूर्ण परिसरात भगवे झेंडे आणि झेंडूच्या माळांनी फुलून गेला आहे असंख्य भाविकांनी यावेळी रामाचं दर्शन घेतलं अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं छत्रपती संभाजीनगर इथंही अनेक ठिकाणी थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं पंतप्रधानांच्या हस्ते राममूर्तीची प्रतिष्ठापना होताच घरोघरी नागरिकांनी प्रभुरामाच्या प्रतिमेचं पूजन करून आरती केली छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये विविध संघटनांच्या वतीनं मिरवणुका काढण्यात येत आहेत वसाहतीमधूनही राम प्रतिमांच्या मिरवणुकासह कलश यात्रा आणि रामनम जपाच्या गजरानं परिसर आणून गेला किराडपुरा इथल्या श्रीराम मंदिरात एकशे पाच किलो वजनाचा मोठा लाडूचा प्रसाद वितरित केला जाणार असून या मंदिरात रात्री बारा वाजेपर्यंत विविध कार्यक्रम चालणार असल्याचं चा। संस्थांचे प्रमुख दयाराम बसय्ये यांनी सांगितलं आहे समर्थनगर परिसरातल्या समर्थ राम मंदिरातही विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी रामाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे खडकेश्वर मंदिर इथं आज संध्याकाळी अकरा हजार एकशे अकरा दीप प्रज्वलन तसंच सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे नगरखाना इथल्या तीनशे पन्नास वर्षापूर्वीच्या श्रीरामाच्या मूर्तीची पाटीदार समाजाच्या वतीनं विधिवत पूजा करण्यात आली जालना शहरातल्या बडीसडक इथल्या श्रीराम मंदिराचा कलशारोहण सोहळा आज झाला आनंदवाडी इथल्या श्रीराम मंदिरात अखंड राम, मंदिरा राम जपासह अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले जिल्ह्यात जाफराबाद भोकरदन मंठा आंबड शहरातही या निमित्तानं श्रीरामांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली मिरवणुकीत सहभागी भाविकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत प्रभू श्रीरामांच्या नावाचा जयघोष केला आज सायंकाळी ठिकठिकाणी दीपोत्सव साजरा केला जाणार आहे बीड शहरासह जिल्हाभरात आज उत्सव साजरा करण्यात आला बीड इथं पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली दरम्यान भाजपतर्फे काल रात्री छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा क्रीडा संकुलावर दीपोत्सव साजरा करण्यात आला खासदार प्रीतम मुंडे यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची महाआरती करण्यात आली आणि नमोचषक क्रीडा स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले आंबाजोगाई हो माजलगाव गेवराई आष्टी केज परळी आदी ठिकाणी विविध कार्यक्रम घेण्यात आल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे लातूरचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांच्या हस्ते श्रीरामाची आरती करण्यात आली ढोल ताशाच्या गजरात नागरिकांनी श्रीमा श्रीरामाचा जयघोष केला रामरक्षा पठण तसंच दीपोत्सवात नागरिकांनी सहभाग घेतला नांदेड इथं विविध मंदिरांमध्ये पहाटेपासूनच धार्मिक विधी करण्यात आले दुपारच्या सुमारास रामलल्लांची प्रतिष्ठापना होताच शहराच्या अनेक भागात आतिषबाजी करण्यात आली दरम्यान नांदेड इथं सायंकाळी गोदावरी तीरी आरती करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक प्रणिता चिखलीकर यांनी दिली हिंगोली जिल्ह्यात नरसिं नामदेव इथं आज श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्तानं भव्य कार्यक्रम झाला परिसरातल्या सहा हजार स्वयंसेवक महिलांना आमदार तानाजी मुटकुळे खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते साड्यांचं आणि साखरेचं वाटप करण्यात आलं दरम्यान गावातून सकाळी महिलांनी भव्य शोभायात्रा काढली धाराशिव इथं विविध मंदिरांमध्ये प्रभू रामचंद्राचं पूजन शोभायात्रा भजन ज्ञानेश्वरीचं सामूहिक वाचन महाप्रसाद आदी उपक्रमांनी प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात आला परभणीत सायंकाळी शोभायात्रा काढण्यात येणार आहे पारंपरिक वाद्यांसह गोंधळी हलगी पथक तसंच लेझीम पथकासह विविध वेशभूषा केलेले नागरिक मोठ्या संख्येने या शोभायात्रेत सहभागी होत आहेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीसचं वितरण करण्यात येणार आहे कला आणि संस्कृती शौर्य नवोन्मेष समाजसेवा आणि क्रीडा क्षेत्रात केलेल्या लक्षणीय कामगिरीबद्दल देशभरातून निवडलेल्या एकोणीस मुलांना हा पुरस्कार प्रदान केला जाईल यामध्ये महाराष्ट्रातल्या नंदुरबार इथल्या आदित्य ब्राह्मणे याला मरणोत्तर शौर्य पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे उद्या पंतप्रधान या मुलांशी संवाद साधणार आहेत ज्येष्ठ स्वातंत्र्य सैन्यांनी कम्युनिस्ट नेते विधिज्ञ भगवानराव देशपांडे यांचं काल छत्रपती संभाजीनगर इथं निधन झालं ते, ते पंच्याण्णव वर्षांचे होते त्यांच्या इच्छेनुसार त्यांचा पार्थिव देह हो काल छत्रपती संभाजीनगर इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय घाटी रुग्णालयात दान म्हणून देण्यात आला विकसित भारत संकल्प यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे शासकीय योजनांचा लाभ झालेले अनेक लाभार्थी आपल्या लाभाबाबत मेरी कहाणी मेरी जुमानी अंतर्गत माहिती देत आहेत जालना इथले मनोज मामलेकर जयश्री सूर्यवंशी यांनी आपलं मनोगत या शब्दात व्यक्त केलं मी मनोज रंगनाथ मामलेकर राणा रामनगर मी बिल्डिंगचं काम करतो तर मी प्रधानमंत्री सोनिजीतून कर्ज मला भेटलेलं आहे आणि बऱ्यापैकी चालू आहे माझं तर मी सरकारचे आभार मानतो माझं नाव जयश्री गौरव जोशी गोकुळधाम स्वयं सहायता महिला बचत गटाची मी अध्यक्ष आहे आम्हाला बचत गटाच्या अंत्य दीनदयाळ अंत्योदय योजना कडून महानगरपालिकेच्या अंतर्गत कॅनरा बँकेकडून दीड लाखाचं कर्ज मिळालेलं आहे पिठाची गिरणी आम्ही सुरू केली आणि त्यामुळे आमचा बिझनेस खूप छान चालू आहे आणि आम्हाला रोजगाराची संधी मिळालेली आहे त्या योजनामुळे प्रत्येक महिलेला स्वतःचा सन्मान मिळालेला आहे त्यामुळे मी पंतप्रधानांची खूप खूप आभार मानते परभणी इथं सय्यद शहा तुराबुल हक यांचा एक फेब्रुवारीपासून उर्स भरणार असून या उर्स काळात शहरातील कायदा आणि सुव्यस्था अबाधित ठेवत जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणेला सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत गावडे बोलत होते यावेळी खासदार फौजिया खान जिल्हा पोलीस अधीक्षक रागसुधा आदी उपस्थित होते आजचा अलौकिक क्षण पुढची हजारो वर्ष लोकमानसात जिवंत राहील अयोध्येत बाळराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन अयोध्येतल्या सोहळ्यानिमित्त सर्वत्र उत्साह शोभायात्रा कलशयात्रा महाआरतीसह आतिशबाजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारांचं वितरण आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी विधिज्ञ भगवानराव देशपांडे यांचं वृद्धापकाळानं निधन याबरोबरच हे बातमीपत्र संपलं यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए आय आर छत्रपती संभाजीनगर या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता